नाव्हा चौफुली येथे गोवंशासह इतर जनावरं घेऊन जाणाऱ्या वाहनावर तालुका पोलिसांची कारवाई, तीन लाख शहाऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त. जालना शहरातील नाव्हा चौफुली परिसरात सिंदखेड राजा शहराकडून जालना शहराकडे येणाऱ्या महिंद्रा पिकअप वाहनातून जनावरांची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या वाहन चालकावर तालुका पोलिसांनी कारवाई करून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास करण्यात आली. ही माहिती आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे. यावेळी पोलिसांनी सुमारे तीन लाख शहाऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे. या संदर्भात पोलीस कॉन्स्टेबल चंद्रकांत मुकुंद माळी यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की सिंदखेड राजा येथून जालना शहराकडे नाव्हा रोडने एक महिंद्रा पिकअप वाहन क्रमांक एम एच अठ्ठावीस बी बी तेवीस तेरा यामधून गोवंशीय जनावरांची वाहतूक होत असल्याची माहिती माळी यांना मिळाली होती. त्यामुळे त्यांनी पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांना माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Bawri Raut Mehetre Shinde हे दोन पंचासह चौफुली येथे थांबले. त्यावेळी सिंदखेड राजाकडून सदरील वाहन येताना त्यांना दिसलं. त्याला हात दाखवून थांबवण्याचा इशारा करून वाहन थांबविलं. सदरील वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये govansh व इतर जनावरं दाटीवाटीने कोंबून भरल्याचं व जनावरांना इजा होईल अशा पद्धतीनं गाडीमध्ये घेऊन जात असल्याचं दिसून आलं. यावेळी गणेश नामदेव मुंडे राहणार जागदरी, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा, शकील अब्दुल बावे बासेत कुरेसी राहणार मुरंडी मोहल्ला जुना जालना यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांना जनावराबद्दल विचारलं असता त्यांनी समाधानकारक उत्तर दिलं नाही. या वाहनात सात govansh तर एक हेला आढळून आला. त्यापैकी एक govansh मृत अवस्थेत आढळून आलाय. govansh आणि इतर जनावरांच्या जीवितास धोका निर्माण केल्याप्रकरणी व गोवंशाची कत्तल करण्याच्या उद्देशाने govansh घेऊन जात असल्याने व जनावरांचा मृत्यू झाल्याने कलम चारशे एकोणतीस भांदवीसह कलम पाच अ ब नऊ महाराष्ट्र प्राणी सुरक्षा सुधारणा अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णवसह कलम अकरा एक ड प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे साठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.